गुरुचं महत्त्व आयुष्यात सर्वांनाच असतं. आपल्या करिअरच्या प्रवासात योग्य मार्गदर्शन आणि पहिली संधी मिळणं खूप महत्त्वाचं असतं. शिक्षक दिनाच्या निमित्ताने लोकप्रिय अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी त्यांच्या गुरूंबद्दल खास आठवणी सांगितल्या आहे. सध्या जुळली गाठ ग या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी त्यांच्या आयुष्यातील गुरु मानलेल्या दिवंगत अभिनेत्री जयश्री गडकरांविषयी भावना व्यक्त केल्या आहेत. सुरेखा कुडची सांगतात की वयाच्या फक्त बावीसाव्या वर्षी अभिनयाचा अनुभव नसताना जयश्री गडकर यांनी अशी असावी सासू या चित्रपटासाठी त्यांची निवड केली. सुरुवातीला मराठी भाषा शुद्ध नसल्यामुळे आणि अभिनय न जमल्यामुळे जयश्रीबाईंनी नकार दिला होता, पण शेवटी त्यांनी सुनेच्या भूमिकेसाठी सुरेखा कुडची यांच्यावर विश्वास ठेवला. शूटिंगनंतर जयश्री गडकर यांनी त्यांना जवळ घेऊन सांगितलं, मराठीवर मेहनत कर, स्क्रीनवर तू उत्तम दिसतेस, उंची परफेक्ट आहे, मेहनत केलीस तर या क्षेत्रात खूप काळ काम करशील. आज सुरेखा कुडची भावनिक होत म्हणाल्या, जयश्रीबाईंनी मला ती पहिली संधी दिली नसती तर मी अजूनही स्ट्रगल करत राहिले असते. सुरेखा कुडची मानतात की अभिनय क्षेत्रातील त्यांचा खरा गुरु म्हणजे जयश्री गडकर. शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपल्या गुरूंच्या आठवणी सांगणाऱ्या सुरेखा कुडची यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की योग्य वेळी मिळालेलं मार्गदर्शन संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. असाच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. G D news.